अष्टपैलू, विद्यार्थीप्रिय आणि कर्तव्यदक्ष शिक्षिकेच्या निधनाने महाविद्यालयावर शोककळा. खेडूत शिक्षण संस्थेचे संचालक, प्राचार्य, सहकारी प्राध्यापकांचे भावनिक श्रद्धांजली वक्तव्य. विद्यार्थ्यांच्या मानसिक आणि शारीरिक आरोग्याची काळजी घेणाऱ्या शिक्षिकेच्या कार्याला सलाम.
चंदगड येथील र भा माडखोलकर महाविद्यालयातील इंग्रजी विभागाच्या प्रमुख आणि अष्टपैलू प्राध्यापिका प्राध्यापिका सरोजिनी दिवेकर यांच्या अकस्मात निधनानं महाविद्यालयात हळहळ व्यक्त करण्यात येते. त्यांच्या निधनानंतर आयोजित करण्यात आलेल्या शोकसभेत खेडूत शिक्षण संस्थेचे संचालक ॲडव्होकेट प्राध्यापक एन एस पाटील यांनी प्राध्यापिका दिवेकर या इंग्रजी विषयाच्या हरहुन्नरी, गुणी आणि कर्तव्यनिष्ठ प्राध्यापिका होत्या. त्यांच्या जाण्यानं संस्थेची मोठी हानी झाली असं भावनिक मत व्यक्त केलं. शोकसभेत बोलताना ज्येष्ठ संचालक प्राध्यापक आर पी पाटील यांनी त्यांचं अध्यापन कौशल्य, सुसंस्कारित स्वभाव आणि उपक्रमशीलता अधोरेखित केली. माजी प्राचार्य डॉक्टर पी आर पाटील यांनी त्यांचे इंग्रजी विषयावरील प्रभुत्व आणि महाविद्यालयातील सक्रिय सहभाग आठवून त्यांच्या जाण्यानं झालेल्या धक्क्याची भावना व्यक्त केली. संचालक engineer M M Tupare, L D Kamble, माजी प्राचार्य एस व्ही गुर्बे यांच्यासह अनेक मान्यवरांनी त्यांच्या नम्र स्वभाव, कार्यक्रमातील सूत्रसंचालन क्षमता आणि विद्यार्थी हितैषी दृष्टिकोन याचा उल्लेख करत श्रद्धांजली वाहिली. कार्यक्रमात प्रप्राचार्य डॉक्टर एस डी गोरल यांनी प्राध्यापिका दिवेकर यांनी विद्यार्थिनींच्या मानसिक आणि शारीरिक आरोग्याच्या बाबतीत घेतलेली काळजी तसंच गरीब विद्यार्थ्यांना केलेली आर्थिक मदत या सामाजिक योगदानाचा विशेष उल्लेख केला. प्राध्यापक A D Kamble, Shrinivas Patil, doctor S N Patil, doctor N K Patil, doctor R K Telgote, प्राध्यापक एम एस दिवटे यांच्यासह सहकाऱ्यांनी आपल्या आठवणी सांगून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. समाजातील विविध संस्था आणि महाविद्यालयातील प्राध्यापक वर्ग यांच्याकडूनही प्राध्यापिका सरोजिनी दिवेकर यांच्या शैक्षणिक कार्याचा गौरव करण्यात आला. त्यांच्या जाण्यानं निर्माण झालेली पोकळी भरून न निघणारी असल्याचं सर्वांनी नमूद केलं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.